नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्द रंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज पुन्हा एक नवी कविता घेऊन आपल्या भेटीला आलो आहे. पण ही कविता कविता नसून राग आहे, प्रक्षोभ आहे, प्रक्षोभ त्या नराधमावरचा ज्याने भारतीय इतिहासाला असंख्य निरपराधांच्या रक्ताने भिजवून आपला हिंस्त्रपणा सिद्ध केला. असा क्रूरकर्मा नराधम आलमगीर औरंगजेब, स्वतःच्या बापाला कैद करणारा, स्वतःच्या सख्या मोठ्या भावाचे शिर छाटणारा, काशी विश्वेश्वर भग्न करणारा, हिंदूंची शेकडो मंदिरे उद्ध्वस्त करणारा, मुंडग्यांचे मिनार रचणारा, स्त्रियांचे बाजार मांडणारा, अशा नालायक हलकट औरंगजेब ज्याने कपटाने शंभू छत्रपतींना कैद केले, अनेक यातनांनी संभाजीराजांना हैराण केले, हाल हाल करूनही संपविला आमचा राजा, अशा या सैतानाला याच स्वराज्यभूमीत मरण आले. त्याचे स्वराज्य संपविण्याचे स्वप्न त्याच्या समवेतच गाडले गेले. अशा क्रूरकर्म्या सैतान औरंग्याच्या कबरीच्या वादावरून नवीन राजकारण सुरू आहे. त्यांना कदाचित औरंगजेब ठाऊक नाही. तो औरंगजेब त्यांच्यासमोर मी माझ्या शब्दात मांडतो आहे. या कवितेचे नाव आहे कबर औरंग्याची. कबर औरंग्याची. काय विदारक काळ ठेपला, काय विदारक काळ ठेपला मराठ्यांच्या या पौलादी छाताडावर. काय विदारक काळ ठेपला मराठ्यांच्या या पौलादी छाताडावर. क्रूर यवनी खुनशी औरंग्या कबरीतूनही होरपळे आमच्या मुलखावर. क्रूर यवनी खुनशी औरंग्या कबरीतूनही होरपळे आमच्या मुलखावर. तख्तेताऊस मयुरासनी बूड टेकविणारा, तख्तेताऊस मयुरासनी बूड टेकविणारा या मराठी तांबड्या मातीत मेला, या मराठी तांबड्या मातीत मेला. स्वराज्यास बुडवण्याचे स्वप्न उरी घेऊनी, स्वराज्यास बुडवण्याचे स्वप्न उरी घेऊनी या स्वराज्यभूमीतच गाडला गेला, या स्वराज्यभूमीतच गाडला गेला. अशा नालायक सैतानाचा काय मिरविता कळवळा, अशा नालायक सैतानाचा काय मिरविता कळवळा, त्याच्या त्या भिकार कबरीसाठी हा कुठला बैमान उभा ठाकला. त्याच्या त्या भिकार कबरीसाठी हा कुठला बैमान उभा ठाकला. अरे औरंग्या म्हणजे का देवदूत, अरे औरंग्या म्हणजे का देवदूत, अरे पिशाचच तो मुघली वंशातला, अरे पिशाचच तो मुघली वंशातला. यानेच मुंडक्यांचे मिनार रचुनी काशी विश्वेश्वर भग्न केला. यानेच मुंडक्यांचे मिनार रचुनी काशी विश्वेश्वर भग्न केला. आपल्या माता भगिनींचा बाजार लावला, आपल्या माता भगिनींचा बाजार लावला. अवघा मराठा मुलूक भस्मसात केला, अवघा मराठा मुलूक भस्मसात केला. त्याच्या आसुरी हिंस्र कृत्याने काळही हादरून गेला. त्याच्या आसुरी हिंस्र कृत्याने काळही हादरून गेला. कपटाने छावा शिवबाचा कैद केला, कपटाने छावा शिवबाचा कैद केला. संभाजी रणसूर्य प्रखर झाला, संभाजी रणसूर्य प्रखर झाला. औरंग्याने तयास छळले वारंवार, औरंग्याने तयास छळले वारंवार. 40 दिवस उधळले अत्याचार, 40 दिवस उधळले अत्याचार. अपेक्षा तयाची स्वराज्य संपविण्याची, अपेक्षा तयाची स्वराज्य संपवण्याची, स्वराज्य सूर्यास डबक्यात बुडविण्याची, स्वराज्य सूर्यास डबक्यात बुडविण्याची. पण धर्मवीर शंभू छत्रपती ढळले नाही, पण धर्मवीर शंभू छत्रपती ढळले नाही. सत्य स्वराज्याचे विरले नाही, सत्य स्वराज्याचे विरले नाही. औरंग्याने जुलमांची शर्त केली, औरंग्याने जुलमांची शर्त केली. शंभू छत्रपतींची प्राणज्योत मालवली, शंभू छत्रपतींची प्राणज्योत मालवली. करुनिया तव शरीराचे तुकडे या भडव्याने उकिरड्याची भर केली. करुनिया तव शरीरांचे तुकडे या भडव्याने उकिरड्याची भर केली. हाल हाल करून मारला आमचा राजा, हाल हाल करून मारला आमचा राजा. डोळे फोडून जीवा खेचून चामडी सोलून घेतली मजा, डोळे फोडून जीवा खेचून चामडी सोलून घेतली मजा. अशा कुत्र्याच्या कबरीची फिकीर तुम्हाला, अशा कुत्र्याच्या कबरीची फिकीर तुम्हाला. काय आत्मसन्मान विकून टाकला सगळा, काय आत्मसन्मान विकून टाकला सगळा.
त्या कुत्र्याची कबर तर सोडाच, त्याचे नावही ना शाबीत ठेवावे. त्या कुत्र्याची कबर तर सोडाच, त्याचे नावही ना शाबीत ठेवावे. अशा हरामखोर नालायक गनिमाला, अशा हरामखोर नालायक गनिमाला या मातीने कधीही ना शरण द्यावे. अशा हरामखोर नालायक गनिमाला या मातीने कधीही ना शरण द्यावे. या मातीने कधीही ना शरण द्यावे. या मातीने ना कधीही शरण द्यावे. तर मित्रांनो, मी आताच आपल्या समक्ष ही जी कविता ऐकवली ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी आपली रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.